जो आवाज उठवतो ना त्याला ऑक्सिजनवर ठेवलं जातं, जो आवाज उठवतो ना त्याला ऑक्सिजनवर ठेवलं जातं, पण आरक्षणाचा प्रश्न सुटत नाही. हल्ली इंडिया वर्सेस पाकिस्तान नाही, भगवा वर्सेस बुरखा दाखवला जातो, भगवा वर्सेस बुरखा दाखवला जातो. शाहू फुले आंबेडकर आणि छत्रपतीचा वारसा या मातीला, शाहू फुले आंबेडकर आणि छत्रपतीचा वारसा या मातीला, तुमच्या मोरं हात जोडतो रे, तुमच्या मोरं हात जोडतो, माझ्या लोकशाहीला गळफास लावू नका, माझ्या लोकशाहीला गळफास लावू नका. तर आजचा विषय असा आहे की एक गाव असते आणि त्या गावामध्ये निवडणूक लागलेली असते आणि सगळे नेते मंडळी आलेले असतात, आमदार खासदार सगळे आलेले असतात आणि प्रचारसभा झालेली असते आणि शेवटी आभार प्रदर्शनाचा कार्यक्रम असतो. आणि गावातल्या एका 80 वर्षाच्या तरुणाला, बरं का, 80 वर्षाच्या तरुणाला शेवटी आभार मानायला बोलवलेलं असते आणि तो 80 वर्षाचा तरुण त्या गावातल्या लोकांकडे आणि त्या नेत्यांकडे बघून आभार मानत असतोय. ते मी तुम्हाला कवितेतनं सांगणार आहे. चला तर. अभिनंदन त्या नेत्याकडे बघून म्हणतात, अभिनंदन तुझं, मागच्या वेळेला तुला निवडून दिलं आणि आमदार होऊन गेलास, मागच्या वेळेला तुला निवडून दिलं आणि आमदार होऊन गेलास, 4 वर्ष गायब होतास, मग आता का आलास? ऐका र, 100 रुपयाचं ताट, 100 रुपयाचं ताट आणि देशीच्या नशेत आमच्या तरुणाईला बोलवू नका, लोकशाहीला गळफास लावू नका, लोकशाहीला गळफास लावू नका. शेवटच्या 2 महिन्यात रस्ते होतात, शेवटच्या 2 महिन्यात रस्ते होतात आणि समध्या गावचा विकास होऊन जातो, पण राहिलेली 4 वर्षे, पण राहिलेली 4 वर्ष आणि 10 महिने का त्या शेतकऱ्याच्या डोळ्यात वनवास दिसून येतो, का त्या शेतकऱ्याच्या डोळ्यात वनवास दिसून येतो? बेरोजगारीने भटकणाऱ्यांना निष्फळ स्वप्नांची साथ द्यायला येतील, बेरोजगारीने भटकणाऱ्यांना निष्फळ स्वप्नांची साथ द्यायला येतील, पण तुम्ही डोळे उघडा, पण तुम्ही डोळे उघडा आणि त्यांच्या विचारांना हात देऊ नका, लोकशाहीला गळफास लावू नका. हा म्हणेल तो असा आहे, तो म्हणेल तो तसा आहे, हा म्हणेल तो असा आहे, तो म्हणेल तो तसा आहे, यांची भांडणं जणू नवरा बायकोचा रुसवा असतो. वेळ निघून गेली की मांडीला मांडी असते आणि जो लढणारा कार्यकर्ता असतो ना तो बदनाम असतो, लढणारा कार्यकर्ता बदनाम असतो. तुम्ही आम्हाला साथ द्या, आम्ही तुम्हाला हात देऊ, तुम्ही आम्हाला साथ द्या, आम्ही तुम्हाला हात देऊ. आणि अच्छे दिन अच्छे दिनचे नारे कानी येतात. आम्ही IPLमध्ये बिझी असतो आणि यांची मुलं विदेशात घडतात. जो आवाज उठवतो ना त्याला ऑक्सिजनवर ठेवलं जातं, जो आवाज उठवतो ना त्याला ऑक्सिजनवर ठेवलं जातं, पण आरक्षणाचा प्रश्न सुटत नाही. हल्ली इंडिया वर्सेस पाकिस्तान नाही, भगवा वर्सेस बुरखा दाखवला जातो, भगवा वर्सेस बुरखा दाखवला जातो. ऐका र, केस पांढरी होता होता कंबर वाकून हातात काटे आली, केस पांढरी होता होता कंबर वाकून हातात काटे आली. एक गोष्ट ध्यानी असू द्या बरं का, एक गोष्ट ध्यानी असू द्या, 2 महिन्याच्या इलेक्शनसाठी आयुष्यभर जोडलेली नाती तोडू नका, लोकशाहीला गळफास लावू नका. ए साहेबा ऐकतोस का, अरे साहेबा ऐकतोस का, संविधान बाजूला ठेवून पक्षाची कलमं चालवू नका, संविधान बाजूला ठेवून पक्षाची कलमं चालवू नका. शाहू फुले आंबेडकर, शाहू फुले आंबेडकर आणि छत्रपतीचा वारसा या मातीला, शाहू फुले आंबेडकर आणि छत्रपतीचा वारसा या मातीला, तुमच्या मोरं हात जोडतो रे, तुमच्या मोरं हात जोडतो, माझ्या लोकशाहीला गळफास लावू नका, माझ्या लोकशाहीला गळफास लावू नका.